Nandurbar नगरपरिषद निवडणूक 2025 करिता भारतीय जनता पक्षाच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून अविनाश माळी यांचा नामांकन अर्ज दाखल केला असून आज छाननी दरम्यान ते वैध ठरले आहेत. तसेच नगरपरिषद नगरसेवक पदासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं पूर्णतः 41 उमेदवार रिंगणात उतरवण्यात आले आहेत. त्यांचेही अर्ज वैध ठरले आहेत. भारतीय जनता पक्ष पूर्ण ताकदीनं ही निवडणूक लढेल आणि जिंकेल असा आशावाद माजी मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज सायंकाळी 5च्या सुमारास निवासस्थानी झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून व्यक्त केला आहे.
युती करण्याचा प्रस्ताव शिवसेनेच्या लोकांनी दिला होता, परंतु ज्या शिवसेनेच्या नंदुरबारच्या स्थानिक लोकांनी म्हणण्यापेक्षा नेत्यांनी या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेला भाजपाच्या विरुद्ध मध्ये प्रचार केला आणि अशा विश्वासघातकी लोकांबरोबर काय विश्वास ठेवायचा आणि कितीदा विश्वासघात करून घ्यायचा, म्हणून आम्ही स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. आज भाजपाचा नंदुरबार नगर परिषदेचा उमेदवार हा आम्ही उभा केला आहे. त्याचबरोबर 20 प्रभाग आहेत, त्या 20 प्रभागांमध्ये एकूण 41 उमेदवार आपण उभे केलेले आहेत. हे उमेदवार आम्ही जे उभे केले आहे किंवा इथली जी निवडणूक आम्ही लढवतो आहे, ही निवडणूक या शहरासाठी भयमुक्त आणि भूमाफियांच्या विरोधामध्ये लढा आहे. एका बाजूला आम्ही विकास तर मोठ्या प्रमाणामध्ये या शहरामध्ये केलेला आहे आणि विकासाचं एक प्रामुख्याने आमचं विकासाच्या दृष्टीने लढायचं आमचं सूत्र आहे, त्या पद्धतीने लढू. पक्षाचं जे काही निवडणुका होतात, पक्षाकडून लढवल्या जातात, त्या आमचे जे तत्व आहे भाजप पक्षाचं, त्या तत्वाप्रमाणे आम्ही इथल्या निवडणुका लढवणार आहोत. आम्ही चांगले तरुण उमेदवार उभे केले, चांगले उमेदवार उभे केले आहे, ते निश्चितपणानं या ठिकाणी निवडून येतील हा विश्वास आम्हाला आहे. कारण की इथे या पद्धतीने या शहरामध्ये लोकांनी गुंडगिरी, दादागिरी ही सुरू केलेली आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांच्या जमिनी हडप करणं, सरकारी जमीन हडप करणं हे लोकांनी बघितलं आहे. त्याच्यामध्ये या शहरामध्ये ज्या दहशती निर्माण केल्या या लोकांनी, त्यांच्या विरुद्ध ही निवडणूक आहे. त्याच्यामध्ये लोकांना वाटतं की अशा लोकांना अशापासून दूर केलं पाहिजे. इथला सामान्य माणूस हा मनानं मुक्तपणे वावरला पाहिजे आणि त्याला या ठिकाणी मुक्त हवा घेण्याची मुभा मिळाली पाहिजे या मताचा आहे. म्हणून निश्चितच हे सर्व एकंदरीत वातावरण इथलं बघता भाजपाचा उमेदवार नगराध्यक्ष पदाचा निवडून येईल. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये नगर परिषदेचे उमेदवारसुद्धा निवडून येतील.